हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत का? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, तर चला, व्हिडिओ काढायचं कारण असं की आज चालली आहे रवीना तिच्या सासरी. तिच्या सासरी चालली आज रवीना. जरा वाटतंय बरं का, पोरीचं जरा असंच वाटतंय. तर चला, चालली आता, त्याच्यामुळं म्हणलं जरासा व्हिडिओ बनवावं. हम्म. तर ह्या का, सगळ्यात पहिले तर मी दाखवते तुम्हाला. ह्या का पोरं, ह्या का रवीना तयार व्हायला लागली.
रोहन तेरा तेरा रहा तेरा तेरा रहा।
ऋषी ऋषीचा ऋषीचा डोळा पण दाखवते. आता आराम आहे जरा थोडस. त्याचं ऑपरेशन म्हणजे काय, ऑपरेशन काय असं काय लय मोठं ऑपरेशन नाही केलं. थोडस त्याच्या आहे ना डोळ्यामध्ये ना असं लागलं होतं. ते काळं हे काळं असतं ना आपलं काळं, हिथं हिथं त्याच्या आहे ना ते जे बुरादा बुरादा असतो ना, जे स्टीलचं बुगा नसतो का बुगा, तो जाऊन चिटकला होता का इथं चिटकलं होतं असं, आणि ते निघतच नव्हतं. आणि ते नव्हतं आ हा गरम, हा गरम असतं ना, ते चिटकलं जाऊन.
गरम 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 लाल
तर ते चिटकल्यामुळं काय, त्याच्या डोळ्याचं आहे ना, त्याला चिटकल्यामुळं ते डोळा काय असं निघ निघानाच, काय केल्याने निघाना. मग नाही निघलं ना, त्याच्यामुळं मग त्याला ते हॉस्पिटलला नेलं, तिथं मग त्याला ऍडमिट केलं. ऍडमिट केल्याच्या नंतर त्यांनी ते डोळ्याला भूल दिली आणि डोळ्याला भूल देऊन मग त्याचं ते डोळ्याचं आहे ना ते काढलं बघा. सुईनी काढलं का कशाने काढलं काय माहिती, पण आता डोळा नॉर्मल आहे. हाय लाल थोडासा, पण हाय आराम आहे आता ऋषीला. हा, आज रवीना पण चालली, आज रविवार आहे, रोहनची सुट्टी आहे, ऋषी रोहनची सुट्टी आहे ना आज रविवारची, तर त्याच्यामुळं रोहन चाललाय तिला सोडवायला तिच्या सासरी.
हेलो हेलो हेलो,
आता रोहन आज जाईल, उद्या येईल रोहन. हा, तर त्या का पोरांचं तयार झाल्या दाखवत्या.
ये करियो
तर ह्या का त्या का त्या का तयार झाल्यात बुट्ट सुट्ट घालून.
ये रोवे घना कि मैं ये नहीं यार छोड़ दे मेरे घर छोड़ दे मैं
ह्या का हे सारखं रडत असतं. ह्या का पोरग ह्या का तयार कसं केलंय
ना तो मेरे तो रहना भाई आजा मैं ना। हेलो
बघितलं का? त्या का बुट, त्या का कपडे बघा, कपडे बघा आमची.
हेलो देख हेलो हिंदी बोले है हाँ?
आणि सारखं रडतं सारखं.
अरे अरे
आयुष पण झालेला आहे तयार. ह्या का आयुष,
इन्हें मेरा बीच में छोड़ दिए,
हाय कर दे आयुष.
हाय.
आयुषची कपडे बघा, अशी घेतलेली आहेत.
रोहतक छोड़ दिए ना रोहतक अपने आप लगा फिर पिज्जा लगा
आडे खडे हो जागा. ह्या का
कोनी लेकर जाते यार हम
हे आहेत आयुषचे कपडे.
वो खड़ा है
हा, कसे वाटले आयुषचे कपडे? हं? छान वाटले ना?
ए तू किंवा फोटो बना.
तर हे आयुषचे कपडे आहेत आणि ही रवीना पण तयार झालेली आहे. रवीनासाठी ड्रेस पण घेतलेला आहे. कुठे ठेवलं गाडी फिडी? काय गाडी दाखव.
बाबा मम्मी सगळं पॅक केलं पोत.
ही ही काय ही गाडी?
हा या तर बाया ऊपर एक आहे फिर.
या ह्या काय ही गाडी?
दोन तीन तर ठेवून टाकले.
दोन तीन गाड्या ठेवून टाकल्या. म्हणजे सामान लय आणलं होतं मी. तर ह्या काही एक गाडी आहे पोरांसाठी खेळायला, अशी गाडी आणलेली आहे. हो का बघा, एक ही गाडी आणली. आणि हे रो हे झिंगाट, आपला झिंगाट म्हणजे आया आयांस.
परत दे काही
हा का हा का हा का हे हे झिंगाट.
मग मार जुगी क्यों म्हणते.
यो इना बहन बना लिया, इना डाल दे उसमें.
हा
ह्या ह्या का हे कपडे पोराचे. ह्या का थांबलंय बघा कसं गप, तेव्हा डोळं बसतंय.
मम्मी
ह्या का डोळा. हा हा हाय रवीनाचा ड्रेस आणलेला. ह्या काय हे रवीनाचा ड्रेस आणलाय तिच्यासाठी. हे आणि ह्या बांगड्या बांगड्या ते सगळं असतं सामान, टिकली बिंदी सगळं आहे.
आणि ह्या बांगड्या बांगड्या बिन टिकली बिंदी सगळं.
हो का अशी आणि आणवीला दाखव रे आणवी. आणि ह्या का रवीना अशी तयार झाली. हे रवीना हाय कर.
हाय.
हा का रवीना पण तयार झालेली आहे. आणि आणवी पण हाय करते बघा. इकडे बघ ग, इकडे बघ ग,
अनवी देख, अनवी देख.
तू पण बघ रवीना.
चलो.
आणवी तर कशी तयार झाली तुम्ही बघा की. आणवी देखा, अयो अयो आणवी अयो देखा. थांब, काय खाल्लंय? हा हा हो का वया आणवीचा जुट्टा, वया आणवीचा जुट्टा.
काय माहिती काय खाऊ.
आणि हे आणवी हाय करते आणवी. हा
आणि यो दिखा दे, यो दिखा दे माने.
चालली बाई आज रवीना. देखा
छोटी गाडी धर दी.
यो हातात बया काय ब्रेसलेट आणलंय बयो. हे का
टाइम हो रहा है.
हे का ही आणवी.
बाय रेल
बारह बज गए.
आणि ही आणवीची कपडे,
इकडं आली.
निकल लो, निकल लो.
रेल में
आणवीचा सँडल. आणि ए उभा कर रे तिला आणवीला. हे का हा का ही आणवी तयार अशी झालेली आहे. चालली बघा आता सगळे सोडवाय चाललाय. हो का इकडं रोहन सोडवाय चाललेला आहे.
रुमाल कडा रे,
हाय का आज रोहन चाललाय सोडवायला.
रुमाल खाडे.
हे का चालले रवीना. हो हे का ऋषीचा डोळा दाखवते तुम्हाला बरं का.
मेरा रुमाल पा गया.
तुम्हाला दिसला नसेल तेव्हा तर हे का आता डोळा दाखवते या ऋषीचा. उघड रे दोन्ही डोळे उघड नॉर्मल. हे का आता तुम्हाला फरक दिसतच असेल डोळ्यामध्ये. हे का हे डोळ्यामध्ये, ह्या डोळ्यामध्ये, हे का हे डोळा तर नॉर्मल आहे. आणि हे का हे डोळ्यामध्ये ना ऋषीच्या. हे का हा का, हे ना मध्ये बरोबर गेल तर त्याला आहे ना दिसत पण असेल तुम्हाला. हो का, थोडासा फरक आहे बघा डोळ्यामध्ये. हो का, इथं समोरच थांब, हो का इथं असा समोर डोळ्याला असा फरक दिसतोय त्याच्या ऋषीच्या. तर आता आराम आहे, आणलं त्याला दवाखान्यातून. हाय तर कर दे.
हाय.
हा चला आता निघा. हा का रवीना झाली बाय, रवीना तयार. हा का रवीनाचा रवीनाचा लुक बघा.
क्या मारे बोतल होने लगी है।
चला हो का पोरं तयार निघली बघा रवीना.
जब तो
आठ दिवस राहिले फक्त. ऋषीचा वाढदिवसाला आलती आणि आपला आठ दिवस राहून निघालीच आता रवीना. पोरं सगळे
बेकार कर बीस का मन्ना भी कर था इसमें, बीस का मन्ना भी कर था कड़ा इसमें तो कौन है
चालली तयारी झाली ह्यांची. हे काय आली सोडवायला मी सुद्धा बाहेर. झिंगाट जाओ गाई बे, जागा माने याद करेगा
सही है,
नहीं ना, कति मत करिए बेटी. अच्छा हाँ मैं भी चालू म्हणतोय मा, तू बी चाल, तू पण चल ग आई म्हणतोय.
आज को ला दे ना चल लगन दे।
आजा ना नवरे ना आजा.
ओ कितने अच्छे पांच है वो बैग ले लिया दोनों। रे रे रे
आप आप लिया होगा वो.
बैग ले ये
चलो आगे चलो चलो आगे चलो चला. चालली बाई रवीना आता.
फोन कर दिया ना इसने।
फोन फिन घेतलं का सगळं तुझं? झालं का तयारी झाली का बाईजवरी? चला हा जरा बॅग बघली आहो.
बैग मामा
हा का लागली यायला. चालली बाय. पुरीचं एवढंच असतं, चार दिवसाचं माहेर असतं. लग्न झालं की लेकीचं चार दिवसाचं माहेर असं असतं. चार दिवसाचं माहेर लेकीचं.
यो तो तुम मारते मारते लग रहा है उकड़ है।
आराम ते जाइयो रे बाई.
तू आज बाज बाज बाज
चला येते सोडून आता तिथपर्यंत लेकीला. आता काय माहिती कवा येते रवीना, कवा येशील का आता?
द्या मग.
मराठी में बता दे ना समज.
लग्नात लग्नात
कुणाच्या इकडे तोंड करून
ऋषी रोहनच्या ऋषी रोहनच्या लग्नात येणार आता.
आता ऋषी रोहनच्या लग्नात येणार म्हणती बया. रवीना म्हणती मम्मी आता चालले, आता ऋषी रोहनच्या लग्नात येते. हम्म मग इकडे येऊन कसं वाटलं तुला?
बढिया,
मराठीमध्ये सांग.
चांगलं वाटलं.
आता कुठं चालली?
सासरी सासरी
हा सासरी चालली आता बाया रवीना. आणि ऊन किती आहे?
लई
लय ऊन आहे.
हा का
हो का घाम बघा, घाम किती आलाय. हाय का आणवीची तर हालत बघा. पोरं पण तयार झाल्यात आता, गाडीवर ह्यांना बसवती आणि मग आपलं इकडचं वातावरण बघा कसलं आहे. हाय का ह्यो रोड आहे असा. हाय का अशी घर आहेत बघा तिकडे पड्याल. कुठं कुठं तरी घर आहेत, कुठं कुठं नाही आहेत. बाकी हाय मस्त मोठं आहे.
गर्मी तो एक लागा लागी कुकर जावांगे गरम ऊन तो
हा ऊन भरपूर ऊन आहे.
है कुकर जावांगे इतनी दूर तीन घंटे का रास्ता है.
काळी पण आली ग बाय सोडवायला आमची काळी. आगी तू बी ए काळी. हा का आला रोहन. रोहनच चाललाय तिला सोडवायला आता तिच्या सासरी. तर ह्यांना बसवते मी एकदा बर का. रोहन बाय करो.
बाय.
काय चालली बाया पोरं आता. हा हे काय बसवली गाडीला. बाय झिंगाट, बाय झिंगाट, बाय
बाय
बाय.
बाय.
चल ठीक है रवीना, अच्छा रवीना ध्यान रखिए, बाय.
पीछे बैग का भी ध्यान रखिए.
गेली रवीना गेली, चालली बाय.
घर में बना पास लेना.
चला गेली रवीना. लय वाईट वाटतंय आता पोरगी गेल्यावर, लय वाईट वाटतंय, पण करायचं काय? लेकीची जाताला तिला लेकीची जात आहे, सासरी जावाच लागतंय नाही का, बरोबर ना? त्याच्यामुळे आता गेली बघा लेक, घर झालं खाली खाली. हा काय बोलू आता. हा का असं वातावरण आहे इकडचं. पोरगी गेल्यावर करमत नाही लवकर, मग पोरं गेल्यावर घर मोकळं मोकळं होतं ना, त्याच्यामुळं काय करू.
पोरगी म्हणजे घराचं एक रौनक असते. घर कसं भरलं भरल्या गत वाटतं. बघा चिक्कूचं झाड आहे बघा हे, आहे का चिक्कूचं झाड आहे. तर चला आता घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओ मध्ये. हा हा ऋषीला पण आता आराम आहे, रवीना पण गेली. हा चला तर बाय.